Hingoli हून बातमी येते, कारण Hingoli त तुपकर समर्थक शेतकऱ्यांकडून रास्ता रोको करण्यात आलेला आहे. रविकांत तुपकरांची प्रकृती खालावल्यानं टायर जाळून यावेळी रास्ता रोको शेतकऱ्यांनी केलेला आहे. तुपकरांचं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. चौथ्या दिवशी तुपकरांची प्रकृती खालावली, त्यानंतर शेतकरी आक्रमक झालेत. ही मोठी बातमी आपण पाहतोय आणि ही दृश्य आपण पाहतोय, रास्ता रोको शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलाय. Hingoli शेतकऱ्यांकडून हा रास्ता रोको करण्यात आलेला, रस्ता टायर जाळून हा रास्ता रोको करण्यात आला. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी गजानन. गजानन, नेमकं काय?
विना मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय Hingoli, परभणी आणि मराठवाड्यामध्ये, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यानंतर शेतकरी नेते Ravikant Tupkar मागच्या 4 दिवसापासून सिंदखेड राजा इथे अन्नत्याग आंदोलन करतायत आणि त्यांची तब्येत सुद्धा खराब झाल्याचं कळवतंय. त्यामुळे त्यांचे जे काही समर्थक शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांनी नांदेड Hingoli हा जो काही महामार्ग आहे, वाशिम महामार्गावर कनेरगाव नाका इथं टायर जाळून आंदोलन सुरू केलंय की जे काही तुपकरांनी मागण्या ठेवल्या आहेत, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, कापूस आणि सोयाबीनला भाव द्यावा, पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा, ह्या मागण्या तात्काळ पूर्ण करा आणि त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं, असं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे सगळं जे आंदोलन आहे ते करण्यात येते. सध्या घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत आणि सगळ्या आंदोलनाला पोलिसांनी ताब्यात घेण्याला सुरुवात केलेली आहे. सध्या तरी आंदोलन सुरू आहे.
निश्चित, अगदी धन्यवाद गजानन ताजे अपडेट देण्यासाठी.
रुबीना.
आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee 24 Taas.